बरं, किती माता भगिनी नवऱ्याला ताब्यात ठेवा. एका बाईनं एवढं नवऱ्याला ताब्यात ठेवलं होतं, सगळे कामं करायला लावायची, धुण्या भांड्यासहित, आणि शेवटी आंघोळी नदीला लावायची जा नदीला. बऱ्याच दिवसाने तिच्या मनात काय आलं काय माहित नाही. तिनं सांगितलं, का हो, उद्या तुम्ही नदीला जाऊ नका आंघोळीला. तो म्हणला, का ग? म्हणले, मी तुम्हाला गरम पाण्यानं साबण लावून आंघोळ घालणार. त्याला वाटलं कधीच नाही आणि कसे शक्य आहे? पण ऐकण्यात होतं, थांबलं बिचारा. खरंच दुसऱ्या दिवशी त्या माऊलीनं साबण लावून आंघोळ घातली, गरम पाणी केलं, साबण लावून आंघोळ घातली. जेवायला पुरणपोळीचा बेत, बसायला पाट, ताटाला पाट, चौकडून रांगोळी काढलेल्या, दोन्ही कोण दोन समय लावलेल्या. ते तर थरथरच कापायला. नक्की सुळावर द्यायचं म्हणलं आपल्याला आज. आणि सगळ्या लोकांना वाटलं ही बाई एवढं नवऱ्याला त्रास देते, इतकं काम, आज खूपच शाळेत कोण आमचे प्रभाकर महाराज गुरु मिळाले का शिवाजी महाराज गुरु मिळाले. एका माणसाला राहवलंच नाही. ते म्हणला, मावशी काय मिळेल तुमचा, तुम्ही रोज एवढं नवऱ्याला त्रास देता, इतकं काम करायला होता आणि आज खूपच सेवा लावली एका एकीच, असं का बरं? हा होती म्हणजे आज पोळा नाही का? म्हणजे पोळ्या दिवशी बैलाला काम नसतं ना, उद्यापासून तर चालूच आहे. म्हणजे आता मला सांगा, अहो, काय किती माणसं ताब्यात असावं.